मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये 36 मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्याकडनं एकही पॉईंट मिस होणार नाही आणि जे पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही पद्धतशीररित्या ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. तर मैत्रिणींनो, चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ओके, चला तर आता आपण सुरुवात करूयात. 36 मापासाठी मी तुम्हाला शोल्डर, मुंडा, गळारुंदी किती घ्यायची हे सगळं सांगणार आहे. तुमचा नेक डीप किती असेल तेव्हा तुम्हाला गळारुंदीमध्ये काय बदल करायचे हे पण सांगणार आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे, ती तुम्हाला बघता क्षणी लक्षात येईल आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती जाऊन चेक करा. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची असते. ब्लाऊजची उंची आहे 14.5 इंच. उंचीमध्ये 1 इंच कंपल्सरी प्लस करा. 15.5 इंचावरती एक मार्किंग केलं. जिथं पण आपण उंची मार्किंग केली तिथं सरळ लाईन मार्क करून घ्यायची, ती असते आपली कमरेची लाईन. उंचीमध्ये कंपल्सरी 1 इंच प्लस करा. अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन जाणार आहे, अर्धा इंच बॉटमला फिनिशिंग देण्यासाठी मार्जिन जाणार आहे. 36 मापासाठी 5.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डरचं मार्किंग करून झाल्यानंतर मुंडा मार्किंग करायचा आहे. मुंडासुद्धा आपल्याला 5.5 इंचावरतीच मार्किंग करायचा आहे 36 मापासाठी. लक्षात घ्यायचं, जिथं आपण मुंड्याचं मार्किंग केलं सरळ लाईन मार्किंग करून घ्यायची, छातीची लाईन आपल्याला मिळते. इथं जेवढं आपण मार्क केलेलं असतं तेवढंच छातीच्या लाईनवरती मार्किंग करा. शोल्डर 5.5 इंच मार्क केलं होतं तेवढंच छातीच्या लाईनवरती मार्किंग केलं. आता हे सरळ जोडून घ्यायची. छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग, 36चा चौथा भाग करायचा. 36 डिवाइड 4 किती मिळेल, 9 इंच. तर ज्यांना कोणाला हे कॅल्क्युलेटर समजत नसेल त्यांनी आपल्या चॅनलवरती कॅल्क्युलेटरचा स्पेशल व्हिडिओ अपलोड आहे की कॅल्क्युलेटर कसे वापरायचे, तर तुम्ही जाऊन नक्की बघा. छातीचा चौथा भाग, त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचे आहे कंपल्सरी. कमरेचं मार्किंग करायचं. पाठीमागचा भाग आपण ड्रॉ करत आहोत तर कमरेचं मार्किंग करायचं आहे. कमर आहे 32 इंच, 32ला डिवाइड 4 केलं म्हणजे 32चा चौथा भाग टाकायचा 8 इंच, त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन, पाठीमागचा 1 इंच टक्स. अशा पद्धतीने आपलं पाठीमागचं जे कमरेचं मार्किंग आहे ते कंप्लीट झालेलं आहे. हे बघा, हे लक्षात घ्यायचं. कमरेचा चौथा भाग प्लस पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच पाठीमागचं टक्स, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक मापासाठी तुम्हाला असंच करायचं आहे.
दीड दीड इंच जे काही मार्जिन आहे ते दीड दीड इंच मार्जिन जोडून घ्यायचे. बघा, दीड दीड इंच मार्जिन जोडून घेतलेले आहेत. पाठीमागे टक्ससाठी 1 इंच ॲड केलेला आहे. जे पण तुमचा कमरेचा चौथा भाग असेल त्याचं मार्किंग, पुढे 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी, त्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी 1.25 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. इथून तुम्ही आर्महोल कर्व असेल तर कर्व घ्या, आर्महोल कर्व नसेल तर तुम्ही हाताने मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, मुंड्याला आकार देऊन झालेला आहे. इथून तुम्हाला पाव इंच थोडं खाली जायचं आहे, जेणेकरून तुमचा मुंडा तुम्हाला इथं काचणार नाही. त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे 2.25 इंच. पाठीमागचा नेक 10 इंच आहे, म्हणजे तो जास्तच डीप आहे, त्यामुळे गळा रुंदी ऑलरेडी कमीच घ्यायची आहे. गळ्याची उंची टाकायची आहे. जो पण तुमचा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच प्लस करा. 10 इंच रेडी गळा हवा आहे, त्याच्यात अर्धा इंच प्लस केलं, 10.5 इंचावरती एक मार्किंग करायचं. तिथं एक सरळ लाईन मार्क करून घ्यायची आहे. खाली बॉटमला 2.5 इंच गळा रुंदी मार्किंग करायची आहे, प्रत्येक मापासाठी सेम. इथून आता हा बॉक्स तयार करून घ्यायचा. बघा, बॉक्स तयार करून झाला आहे. इथून आता तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकतात. तुम्हाला पानगळा आवडत असेल पानाचा आकार द्या, तुम्हाला मटका गळा आवडत असेल मटका गळाचा आकार द्या. 36 मापासाठी शोल्डर मुंडा गळा रुंदी किती घ्यायची तुम्हाला समजलं असेल की मी तुम्हाला काय सांगितलं. 36 मापासाठी गळा रुंदी शोल्डर मुंडा किती घ्यायचं ते तुम्हाला समजलं. पाठीमागे टक्स किती टाकायचा ते मी तुम्हाला सांगते. टक्सची रुंदी असेल 4 इंच, टक्सची उंची असेल 4.5 इंच. क्लिअर आहे बघा. अशा पद्धतीने पाठीमागचा टक्स आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे. तर या मेन टक्सपासून दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचावरती असं तुम्हाला एक आकार देऊन घ्यायचा. हे बघा, तर हा तुमचा पाठीमागचा टक्स जाणार आहे. पाठीमागचं मार्किंग आपलं संपूर्ण रेडी आहे ड्राफ्टिंग. आता आपण फ्रंट पुढ म्हणजेच पुढचा भाग बघून घेणार आहोत. त्यासाठी सुद्धा मी एक प्लेन पेपर घेते. हे बघा, त्यासाठी सुद्धा मी एक प्लेन पेपर घेतला. 36 मापासाठी 5.5 इंचावरती शोल्डरचं मार्किंग केलं. मुंडा मार्किंग करायचा 5.5 इंचावरती मुंड्याचं मार्किंग केलं. तिथं सरळ लाईन मार्क करून घ्यायची असते. ती सरळ लाईन असते आपली छातीची लाईन. जे कोणी नवीन शिकत असतील त्यांना थोडंसं डिफिकल्ट वाटेल, पण खूप सोपी पद्धत मी सांगणार आहे. तर इथं जेवढं आपण मार्किंग केलं तेवढं छातीच्या लाईनवरती मार्किंग करून घ्यायचं आहे. ही लाईन आता सरळ जोडून घ्यायची.
इथून आता आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. ब्लाऊजची उंची आहे 14.5, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस केलं, 15.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. जिथं आपण उंचीचं मार्किंग केलेलं आहे तिथून सरळ लाईन मार्क करून घ्या, ती मिळते कमरेची लाईन. बघा, कमरेचं पण मार्किंग आपलं करून झालेलं आहे. आता आपल्याला छातीचं मार्किंग, छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. छातीचा चौथा भाग आहे 9 इंच, 36चा चौथा भाग 9 इंच होतो. त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. मुंड्याला आकार द्यायचा. मुंड्याला आकार देण्यासाठी 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे किंवा 0.75 इंचावरती पण तुम्ही मार्किंग करू शकता. 0.75 इंचावरती मार्किंग केलं, कर्व घेतला, मुंड्याला आकार देऊन घेतला. अशा पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. गडारुंदी टाकायची आहे 2.25 इंच, 36 मापासाठी 2.25 इंच गडारुंदी घेऊन घ्यायची आहे. 2.25 इंचावरती एक मार्किंग केलं. पुढचा गडा आहे 7 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं आहे. 7.5 इंचावरती एक मार्किंग केलं. जे पण तुमचा रेडी गडा असेल त्यामध्ये कंपल्सरी अर्धा इंच तुम्हाला प्लस करून घ्यायचं आहे. बॉटमला गडारुंदी घ्यायची आहे इथं खाली 2.5 इंच. बघा, असा एक बॉक्स तयार होतो, तो बॉक्स तयार करून घ्यायचा. बॉक्स तयार करून झाल्यानंतर पुढचा गडा गोल आहे, त्यामुळे मी गोलच आकार देणार आहे. तर गड्याचं मार्किंग पण आपलं करून झालं. प्रिन्सेस कटला आकार देण्यासाठी आपल्याला शोल्डरपासून टक्सची उंची टाकावी लागते. टक्सची उंची आहे 10 इंच. टक्सची रुंदी घ्यायची आहे 3.5 इंच. आता इथं कमरेवरती एक 3 इंचावरती इथं मार्किंग करायचं. त्यापुढे जो आपला कमरेचा मेन टक्स असतो तो मेन टक्स आपण 36 छातीसाठी 2.5 इंच घ्यायचा आहे. त्यापुढे कमरेचं मार्किंग करायचं आहे. तर कमरेचं मार्किंग करताना इथून पहिले मोजून घ्यायचं, नंतर मग हा टेप इथं ठेवायचा. हा टक्स मोजण्यामध्ये धरायचा नाही आहे. जे पण तुमचं कमरेचं मार्किंग असेल ते त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे तो टक्स तुमचा मायनस होईल, तेव्हा तुम्हाला ब्लाऊज हा कमरेमध्ये कमी पडणार नाही. आता हे पूर्ण 1.5-1.5 इंच जे काही मार्जिन आहे ते असं जोडून घ्यायचं. बघा, जोडून झालेलं आहे. हा जो पण आपला मेन टक्स आहे तो आता इथं ह्या प्लस पॉईंट जो आपल्याला मिळालेला होता इथं जोडून घ्या. बघा, इथं जोडून झालं. प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा. प्रिन्सेस कटचा आकार देण्यासाठी या पूर्ण लाईनचा सेंटर घेऊन घ्यायचा. सरळ टेप असा फोल्ड करायचा. जिथं पण आपला टेप फोल्ड झाला तो आपल्याला सेंटर पॉईंट मिळून गेलेला आहे. क्लिअर झालं. इथून आता अर्धा इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. अर्धा इंचावरती मार्किंग करून झाल्यानंतर ही लाईन इथं जोडायची अशी ॲपेक्स पॉईंटला पुढच्या मुंड्यापासून. हा जो टक्स आहे या टक्सला जोडून घ्या. इथून थोडा असा राऊंड आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, इथून असा थोडा राऊंडमध्ये आकार देऊन घेतला. इथून या सेंटरपर्यंत थोडा आतमध्ये घ्यायचा आहे. बघा, आतमध्ये घेतला, या सेंटरपासून खाली बाहेर घ्यायचं आहे. बघा, इथं असं जोडून घ्यायचं, म्हणजे हा आपला जो आकार आहे तो परफेक्टरित्या प्रिन्सेस कटचा आकार देऊन आपला होतो. बघा, प्रिन्सेस कटचा आकार किती परफेक्ट देऊन झाला. आता इकडचा जो हुकाईपट्टीकडची लाईन आहे, ही लाईन मोजून घ्या किती आलेली आहे, 5.25 इंच. तेवढाच आता इकडचा आकार मोजून घ्यायचा आहे. जिथं पण 5.25 इंच आलं ते मार्किंग करायचं. ही लाईन सरळ अशी मार्क करून घ्यायची, म्हणजे हे जेवढं पण आपलं खाली उरलेलं आहे आपलं मायनस होणार आहे. हुकाईपट्टीकडून कंपल्सरी अर्धा इंच मायनस करायचं आहे. अशा पद्धतीने आपलं फ्रंट पार्टचं कटिंग ड्राफ्टिंगसुद्धा रेडी आहे. आता आपण हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला समजलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं 36 मापासाठी. हे मी आता व्यवस्थित कट करून घेते, त्यानंतर तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवते. अशा पद्धतीने जर का तुम्ही ब्लाऊजचं कटिंग केलं तर तुमच्या ब्लाऊजमध्ये पफसुद्धा खूप छान येईल, तुमच्या मुंड्यामध्ये घोड येणार नाही. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही आपली आजची पद्धत कशी वाटते ते पण तुम्ही मला कळवा. 36 मापासाठी तुम्ही अशा पद्धतीने कटिंग केलं तर तुमचं कस्टमरचं ब्लाऊजसुद्धा परफेक्टच बसेल, तुमचं शोल्डर पण गळणार नाही. बघा, प्रिन्स कट ब्लाऊजचं आपलं कटिंग किती परफेक्ट असं रेडी आहे. जेव्हा आपला हा पार्ट इथं जॉईन होईल, बघा इथून आपला हा पार्ट असा जॉईन होणार आहे प्रिन्सेस कटचा. बघा इथून पूर्ण असं जेव्हा आपला जॉईंट होईल तेव्हा तो कपड्यावरती परफेक्ट आपल्याला मिळणार आहे. आता हे आपण जेव्हा जॉईन करू तेव्हा इथं कपड्यावरती तुम्हाला कमी किंवा जास्त पडणार नाही, कारण कपडा आपला थोडासा ताणला जातो. क्लिअर आहे तुम्हाला? आता याच्यामध्ये आपल्याला फॅब्रिकवरतीच म्हणजे अस्तरवरती कटिंग करताना इकडे अर्धा इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे आणि प्रिन्सेस कटमध्ये सुद्धा अर्धा इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपले हे दोन्ही पार्ट जॉईंट होतील तेव्हा अर्धा अर्धा इंच मार्जिन त्याच्यामध्ये आपलं जाणार आहे. म्हणून कट करताना पहिलेच आपण अर्धा इंच मार्जिन याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता बॅक पार्ट आपला कट करायचा बाकी होता, बॅक पार्ट आपण कट करून घेऊया. बघा, बॅक पार्ट आपला फ्रंट पार्ट रेडी आहे. आता स्लीव्हचं कटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. स्लीव्ज कटिंगसाठी एक पेपर घेतला. समजा तुम्ही ब्लाऊज पीस जरी घेतला तरी चालेल, तो असं फोल्ड करायचा, ब्लाऊज पीस असू द्या किंवा पेपर असू द्या. मी सगळ्यात आधी पेपर कटिंगच करते, कारण तुम्ही बघितलं आपण जो मुंड्यात कसं आपण जो कमरेतला टक्स मायनस केला तो आपण पुढे वाढवायचा असतो. मग जर का आपण पेपर कटिंग केलं तर ते आपल्याला वाढवायला सोपं जातं आणि ब्लाऊज पीस किंवा अस्तरमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा घोळ आपला होत नाही. बाहीची उंची टाकून घ्यायची, 9.5 इंचाची बाही आहे, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस केलं, 10.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजेच तुमची जी पण बाहीची उंची असेल त्यामध्ये तुम्ही कंपल्सरी 1 इंच ॲड करून घ्यायचं आहे शिलाई मार्जिन. 3.5 इंच मुंडाखोली मार्किंग करून घ्यायची आहे. 3.5 इंच मुंडाखोली मार्किंग केली. जे पण तुमचा छातीचा चौथा भाग असेल तो छातीचा चौथा भाग तुम्ही इथं मार्किंग करायचा आहे. मला थोडी कमी पडली पण काही प्रॉब्लेम नाही, मी वाढवून घेईल अस्तरवरती कट करताना. इथून क्रॉस लाईन मार्क करून घ्यायची आहे. क्रॉस लाईन मार्क करून झाल्यानंतर याचं पूर्ण सेंटर घ्यायचं आहे. बघा, जे पण तुमचं माप आलं त्याचं सेंटर घ्या. मागचा मुंडा आणि पुढचा मुंडा परफेक्टली आकार देऊन घ्यायचा आहे. मला थोडी इथं कमी पडली पण मी ब्लाऊज अस्तरवरती कट करताना थोडी अर्धा इंच पुढे वाढवून घेईल, म्हणजे माझं जे इथं कमी पडत होतं ते माझं अस्तरवरती कट करताना ॲडजस्ट होऊन जाणार आहे. त्यानंतर दंडघेर टाकायचा आहे. जो पण तुमचा दंडघेर असेल त्याचा निम्म टाका आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. आता ही जी पण आपली बाही आहे ते 1.5-1.5 इंच मार्जिन आहे ते असं जोडून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने बाहीचं संपूर्ण ड्राफ्टिंग रेडी आहे. आता ही बाही अशी फोल्ड आहे तेवढ्यात आपण मागचाच मुंडा कट करायचा. मागचा मुंडा म्हणजे जो पण वरचा आकार आहे तो कट करा सगळ्यात आधी.
बाही ओपन करायची आणि जो पण आपण पुढच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे तो आकार कट करायचा. पण तो आकार केव्हा कट करायचा, बाही तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. बघा, बाही ओपन केली, बघा पुढचा मुंड्याचा आकारसुद्धा अगदी परफेक्ट आला, मागचा मुंड्याचा आकार पण परफेक्ट आला. अशा पद्धतीने आपलं हे प्रिन्स कट ब्लाऊजचं संपूर्ण आजचं कटिंग रेडी आहे 36 मापासाठी. ओके, 36 मापाचा प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग आपलं रेडी आहे. तुम्हाला अजून कोणतं मापाचं कटिंग पाहिजे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या कटिंगची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्की सांगा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी अजून आपले व्हिडिओ जाऊन चेक करा, छान छान व्हिडिओज आहेत. ज्यांना कोणाला ब्लाऊज कटिंगसाठी तयार पेपर पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. आपल्याकडे ऑनलाईन क्लासेस पण घेतले जातात. ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस पाहिजे असतील, करायचे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. चला मैत्रिणींनो, तर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.